नमस्कार सगळ्यांना. तर बघा, दुपारी मला तेल लावायचं होतं, म्हणून त्यासाठी थोडंसं खोबरेल तेल मी कोमट करून घेतलं केसांना लावायसाठी. दुपारी थोडा आराम करून मग संध्याकाळी आम्ही गणपती बघायसाठी निघालो होतो कोल्हापूरमध्ये. तर पुलगल्लीचा हा गणपती बघा, इतका छान आणि असं बघूनच किती छान प्रसन्न वाटतंय. काहीतरी युनिक त्यांनी केलेलं होतं. तर तिथून पुढे गेल्यानंतर आणखी एक मूर्ती आम्हाला दिसली, जराशी युनिकच होती, तीही वेगळी होती. नंतर मंगळवार पेठेतला कलकल ग्रुपचा गणपती, तिथेही काहीतरी छान असा सेट उभा केलेला होता त्यांनी गणपतीसाठी. तर आतमध्ये गेल्यानंतर असं वाटलं की काहीतरी गुहेत वगैरे जातो की काय असं, पण नंतर पुढे गेल्यावर ब खाली बघितलं तर पाण्यात गणपती दिसत होता आणि पाण्यात अशी इतकी छान कोरीव मूर्ती दिसत होती, काहीतरी विहिरीमध्ये खाली आत मूर्ती असल्यासारखं वाटत होतं. पण वर बघितल्यावर कळलं तर गणपती वरती होता. काहीतरी त्यांनी प्राचीन दाखवण्याचा प्रयत्न केला या देखाव्यातून, पण छान वाटत होतं. वरती बघा कशी गणपती मूर्ती दिसते आणि खाली पाण्यातही दिसते, त्यामुळे ते जरासं युनिक वाटलं आम्हाला पण. नंतर बाहेर आलं ही त्यांची माहिती होती, जो त्यांनी देखावा केला आहे त्याचीही माहिती होती आणि शेजारीच स्कॅन कोड होता, त्यासाठी त्यांना वोट करायसाठी मंडळाला तो स्कॅन कोड ठेवलेला होता. तर वोटिंगही केलं मंडळासाठी आणि अभिप्राय देण्यासाठी त्यांची एक डायरी ठेवलेली होती, ती डायरीमध्ये अभिप्राय दिला आमचा काय वाटतं तो आम्हाला. नंतर मग आम्ही दावणगिरी लोणी डोसा खाल्ला आणि त्यानंतर पुढे कोल्हापूरचा राजा गोल सर्कलला आलो. तिथून पुढे आलो कोल्हापूरच्या दाजा राजाच्या दर्शनाला. तर त्यांनी को तिरुपती बालाजीची थीम ठेवली होती. आतमध्ये सगळे दशावतार असे बाजूला होते. हे सगळे दशावतार दिसतात. एक एक बघेपर्यंतच समजत होतं की कुठला हा बलराम अवतार होता आणि असं राम अवतार, सगळे एक एक करून सगळे दशावतार त्यांनी सेट उभा केलेला होता आतमध्ये. आणि तिथेही दर्शन घेतलं. आर तिथेही आरती चालू होती. मग आरती होईपर्यंत थांबलो आणि द नंतर दर्शन घेतलं. सॉरी, ते आधीच बोलून गेले मी. आणि ही मूर्ती बघा किती छान अशी खूप मोठी मूर्ती होती. गणपती बाप्पाला बघूनच असं समाधान वाटतं. नंतर पुढे आल्यानंतर पण पुढचे अवतार दिसतच होते बघा. हा काही वामन अवतार होता आणि नंतर पुढे कृष्ण अवतार होता असा. आणि बघा बहुतेक झाले झाले हे. नंतर लास्ट असा लांबून व्ह्यू बघितला मी, खूप छान वाटलेलं. नंतर गंगावेसमध्ये जे मंडळ आहे ना गणपती, तिथेही खूप छान देखावा करतात. प्रत्येक वर्षी त्यांचं असंच काहीतरी युनिक असतं. तिथेही आरती चालू होती. आरती होईपर्यंत थांबलो. आरती झाल्यानंतर घरी आलो आणि घरी पिल्लूला असा झोका बांधून दिला होता त्याचा जुना. पिल्लूही त्याच्यामध्ये खेळत खेळत झोपून गेला.